जेवढे आरोपी दोषी आहेत तेवढेच पोलीस सुद्धा दोषी आहे म्हणून या प्रकरणामध्ये आरोपी बरोबरच पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा सह आरोपी करा ही आमची मागणी आहे केज मध्ये झालेली केज मसाजोग मध्ये झालेली जी घटना आहे ती घटना अत्यंत क्रूर आणि अत्यंत दुर्दैवी आहे या प्रकरणामध्ये सुरुवातीच्या घटनेमध्ये पोलिसांनी जर कारवाई केली असती आणि पोलिसांनी जर ॲक्शन घेतली असती तर हा प्रकार झाला नसता केवळ पोलिसांच्या आशीर्वादाने आणि पोलिसांच्या सहभागामुळंच संतोष देशमुखांचा बळी गेलेला आहे आणि त्यामुळं मी परत एकदा मागणी करतोय की संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणामध्ये पोलिसांना सह आरोपी करून पोलिसांनी पोलिसांनासुद्धा पोलिस अधिकाऱ्यांनासुद्धा अटक झाली पाहिजे आणि पोलिसांचे फोनचे रेकॉर्ड तपासून आरोपी बरोबर असलेलं त्यांचं संगणम निश्चितपणे उघड उघडं होईल असं मला वाटतंय थँक्यू एक सामाजिक संदेश म्हणून काय सांगाल सभे माझं एवढंच म्हणणं आहे की सामाजिक संदेश एवढाच आहे की हे प्रकरण काय जातीच्या नावानं झालेलं प्रकरण नाही ही प्रवृत्ती गुंड प्रवृत्ती आहे आणि गुंड प्रवृत्ती या जिल्ह्यामध्ये वाढू लागलेली आहे कायदा आणि सुव्यवस्थेला धोका निर्माण करू लागलेली आहे आणि पोलीस ब उघड्या डोळ्यांनी पोलीस गुपचुपणे निमूटपणे ते सहन करतायत पोलिसांचाही सहभाग या कायदा आणि सुव्यवस्थेच्या धोक्यामध्ये पोलिसांचा सुद्धा स सहभाग दिसून येतोय आणि म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे समूहाला माझी विनंती आहे की सर्व सर्व या अशा प्रवृत्तींना ठेसण्यासाठी सर्व समाजाच्या सर्व समूहाच्या लोकांनी एकत्रित येणं गरजेचं आहे आणि अशा प्रवृत्तींना या बीड जिल्ह्यामधून याचं उच्चाटन करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन याचं उच्चाटन केलं पाहिजे हा एक माझा छोटासा संदेश आहे